हुमणी आळ्याच्या प्रादुर्भावाने चक्क सोयाबीन पिकावर फिरवले रोटावेटर. तालुक्यातील रुईमोठी येथील घटना. जवळपास तेरा दिवसापासून पावसाने अचानक दडी मारल्याने शेतकरी आभाळाकडे डोळे वटारून पावसाची वाट बघत आहे. अशातच पिकाने पावसाच्या पाण्याने माने झुकवलेल्या अवस्थेत होते. एकेकाळी हुमणी आळ्याच्या हल्ल्याने पिके उद्ध्वस्त होत असल्याने दुसऱ्याच्या शेतात या आळ्यांचा प्रसार होऊ नये व इतर पिकांना याचा फटका बसू नये म्हणून मरसूड येथील दोन शेतकऱ्यांनी रुईमोठी शेत शिवारातील चक्क सहा एकरमधील शेतातील सोयाबीन पिकावर पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रोटावेटर चालवून पिके नेस्तनाबूत केली. मौजा मरसूड येथील शेतकरी किसन धावजी राठोड यांच्या रुई मोठी इथे तीन एकर व उमेश किशन राठोड यांच्या तीन एकर या दोन्ही मिळून सहा एकर शेतातील सोयाबीन पिकावर हुमणी आळीचे प्रादुर्भावाने शेतकऱ्यांनी उभ्या सोयाबीन पिकावर रोटावेटर चालविले. यामुळे शेतकऱ्याचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. यावर्षीचे हुमणी आळ्याच्या प्रादुर्भावाने शेतातील सोयाबीन पिके विळख्यात आल्याने यावर्षीचे पीक घेण्यास शेतकरी असमर्थ ठरला आहे. यामुळे शेतकरी हतबल झाला आहे.
दिग्रस लाईव्ह संपादक अमीन कलरवाले, सहसंपादक किशोर कांबळे, दिग्रस, जिल्हा यवतमाळ यांची रिपोर्ट. आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.